मुंगी उडली आकाशी, तिने गिळले सूर्यांशी. आपल्या महाराष्ट्रात अनेक संत महात्मे होऊन गेलेत. संताबरोबरच अनेक स्त्री संत पण होऊन गेलेत. स्त्री संतांचा समाविष्ट समाजकार्यात बहुमूल्य वाटा, ज्यांनी माय मराठीच्या सारस्वत भक्तीचा मळा फुलवला आणि मराठी साहित्याचे दालन भावसंपन्न केले, अशा अनेक बुद्धिमान अलौकिक भांडवलांच्या वलयात वाढल्या भक्तियोग मार्ग यात पारंगत असलेल्या ज्ञानेश्वरांची बहीण संत मुक्ताबाई यांचे वर्णन आज भक्तो आपण जाणणार आहोत. यांच्याबद्दल थोडीफार माहिती आपण जाणून घेणार आहोत. संत मुक्ताबाई यांची माहिती. नाव मुक्ताबाई, जन्म अंदाजे इसवी सन 1279, गाव महाराष्ट्रातील आपेगाव. आई रुक्मिणीबाई, वडील विठ्ठलपंत. मृत्यू सुमारे 12 मे 1297, जळगाव जिल्ह्यातील कोथळी. संत मुक्ताबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे इसवी सन 1279 साली झाला. या महाराष्ट्रातील संत कवयित्री होत्या. संत मुक्ताबाई मुक्ताई या नावाने ओळखल्या जातात. रुक्मिणीबाई व विठ्ठलपंत हे त्यांचे आईवडील. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव हे मुक्ताबाईचे थोरले भाऊ होते. खरे तर विरक्ती, ज्ञान, भक्ती आणि मुक्ती यांचे मूर्तिमंत स्वरूप घेऊन श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री निवृत्तीनाथ, सोपानकाका, मुक्ता जन्माला आली. साक्षात दिव्यत्वाची ही चार रूपे रुक्मिणी आणि विठ्ठलपंताचे मातृपितृत्वास धन्य करणारी, पण हे दिव्यत्व जगाला समर्पित करून माता पित्याला जगाचा निरोप घ्यावा लागला. पोरवयातच निवृत्तीनाथ आणि त्यांच्या भावंडांना संन्यासाची पोरं म्हणून वाळीत टाकण्यात आले, विटंबना करण्यात आली. सारे भोग भोगत या चारही बहीण भावंडांनी ब्रह्मविद्येची अखंड उपासना केली. आपल्यानंतर आपली मुलं सुखी राहावीत या आशेने विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी निर्दयी समाजाने दिलेल्या देहांत प्रायश्चित्ताचा निर्णय मान्य करून देहत्याग केला. माता पित्याच्या या देहत्यागानंतर त्या अनन्यसाधारण कुटुंबाच्या गृहिणीपदाची नाजूक जबाबदारी मुक्ताबाईवर पडली. ती तितक्याच समर्थपणे तिने उचलली आणि झेलली. आपल्या भावंडांची जणू ती माऊलीच झाली. त्यामुळे खेळण्या बागडण्याच्या वयातच मुक्ताबाई प्रौढ, गंभीर, शौशिक समंजस्य बनली. मुक्ताबाईच्या हातून श्री विश्व उद्गाराचे कार्य घडले. योगी चांगदेव एवढा मोठा तपस्वी होता, पण त्याने गुरु केला नसल्यामुळे त्याला ईश्वर दर्शन झाले नव्हते. मुक्ताबाईंनी योगी चांगदेवांना पासष्टीचा अर्थ उलगडून दाखविला. मुक्ताबाईच्या अनुग्रहाने चांगदेवाला आत्मरूपाची प्राप्ती झाली. तेव्हा त्यांचे 1400 वर्षाचे आयुष्य धन्य झाले. 1400 वर्षाचे आयुष्य धन्य झाले चांगदेव महाराजांचे. 8 वर्षाची मुक्ताबाईंनी 1400 वर्षांच्या चांगदेवाची आध्यात्मिक गुरु बनली. कृतार्थतेने चांगदेव म्हणतात, मुक्ताबाईने करे लिहिले अंजन. ज्ञानेश्वरांनी एकदा मुक्ताबाईला मांडे बनवण्यास सांगितले. त्याकरता मुक्ताबाईने मातीचे खापर आणण्याकरता कुंभारवाड्यात गेले. विठोबा घाटी हा त्या गावचा प्रमुख होता, जो या चार भावंडांचा द्वेष करत असे. त्याने मुक्ताबाईला कोणतेही खापर घेऊ दिले नाही. गावात ताकीद दिली. त्यामुळे त्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले. तिच्या हिरमुसलेला चेहरा बघून ज्ञानेश्वरांनी योगबळाने त्यांची पाठ तापवून मुक्ताबाईला पाठीवर मांडे भाजण्यास सांगितले. तो चमत्कार पाहून विसोबा ज्ञानेश्वरांना शरण आला. त्यांनी मुक्ताईने भाजलेले मांडे प्रसाद म्हणून खाण्यासाठी धावतच झडप घातली. त्यावर मुक्ताबाईने त्यांना खरोखर त्यांना खेचर पक्षी असे म्हटले. तेव्हापासून विसोबांनी तेच नाव धारण केले आणि ते विसोबा खेचर बनले. मुक्ताबाईवर गोरक्षनाथाच्या कृपेचा वर्षाव झाला होता. त्यानंतर त्यांना अमृत संजीवनी प्राप्त झाली. संत मुक्ताबाईंनी रचलेले ताटीचे एकूण 42 अभंग प्रसिद्ध आहेत. या अभंगामध्ये त्यांनी आत्मक्लेशामुळे दरवाजा बंद करून बसलेला आपला भाऊ ज्ञानदेव यांनी समाज दरवाजाची ताटी उघडावी म्हणून विनवणी केली. तिने ज्ञानेश्वरांना आदिनाथापासून गहिनीनाथाकडे आणि त्यांच्यापासून निवृत्ती चांगदेव ज्ञानदेवाने आलेल्या नाथ संप्रदायांची आठवण करून दिली. घराण्याचा मोठेपणा योगीपणाने स्मरण दिले. जो जनांचे अपराध सहन करतो तो योगी. अवघे विश्व जरी आपल्यावर रागावले तरी जलासारखे थंडपण घेऊन त्या क्रोधनिद्राला विझवायचे. लोकांनी शब्दरूपी शस्त्रांचे जरी त्रास दिला तरी चांगला उपदेश मान्य करायचा, अशा शब्दात समजावताना मुक्ताबाई शब्दांचे अभंग तेच ताटीचे अभंग आहेत.